हा, हे तर बघू शकता इथे किती कचकट आहे. कचकटी मधून आम्ही चाललेलो आहे. तर भाऊजी एक नंबरला आहेत, बंटी आहे सेकंड नंबरला, मी आहे तीन नंबरला आणि आपला दादा आहे चार नंबरला. बघा बघा हे किती गोड असतोय, मन में लड्डू फुटा. बघा इथे किती कचकट आहे. त्या कचकटीमधून आम्ही कोण कसे चाललोय आमचं आम्हालाच माहिती. हे बघा पूर्ण पूर्ण कचकट.
हा
हे बघा असं एवढी कचकट आहे.
किती
अरे
मारून
तर अर्ध्यापर्यंत आपण पोचलेलो आहे. अजून दोन मिनिटाचं फक्त हे अंतर आहे. तर जाऊया आपण हळूहळू. एवढी क कचकट आहे ना. हे बघा इकडं म्हणजे प्राणी बिणी इकडं असतात, त्याच्यामुळे आपण सांभाळून राहिलं हे तर आपल्यासाठी चांगलं असतं. हे बघा, हम्म वाटतं ना. तर आता आपण पोचलेलो आहे. थंडी पण मजबूत आपल्याला हे वाजते आणि आपण काय स्वेटर बिटर काही आणलं नाही, कारण पाण्यामध्ये आपण चाललेलो आहे तर असं पाण्यामध्ये भिजलं स्वेटर तर आपले वांदे होतील. हे बघा कसे चाललेत, असं वाटतं आपण शिकारीलाच कुठे कुठेतरी चाललोय.
बघा.
हा, तर हे बघा हे किती आतमध्ये. हळूहळू हळू आपण उतरूया, हळूहळू हळूहळू. दगडी पण आहेत, त्याच्यामुळे सांभाळून चालावं लागतं. पावसाळ्यामध्ये इथपर्यंत पाणी येतं. हे बघा इथपर्यंत. चल चल येतं येतं. हे बघा, तर तुम्ही बघू शकता किती पाण्याचं हे.
तर पोहोचलोय आपण आता जस्ट नदीकडे. तर हे बघा ढेकळं, हे बघा तुम्ही, हे बघा किती शांतपणे बसलेला ढेकळा. हे बघा, हे बघा आता भाऊजी हळूहळू हे, हे, हे चाललेले आहेत. दादा पण आपल्या सोबत आहे. हा हा बघा, हा बघा आपल्याला एक आता जस्ट हे दिसलं पहिलाच मासा. तर आपण पकडूया आता ह्याला हळूहळू पुढे पुढे चलूया आपण. बघू शकता तुम्ही हे किती खोल नदी आहे ही. हे बघा.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण आलो ते मासे पकडायला रात्रीचे. बघा, आपल्यासोबत आहे आपला दादा. आता आम्ही मासे पकडायला सुरुवात केली सध्या. हा
काय का?
काढू.
नाही लागत शॉप हा
तुम्ही बघू शकता आपल्याला एक मासा भेटलाय.
तुका फक्त आम्ही व्हिडिओ काढू सांगलेलो, धरू सांगला होतो. काय रे
हम्म
धरू सांग
नाही धरतोय पण.
फॅक्टरीवाले पहिले पुढे लागले.
तो अजूनही भेटला बघू.
आता
दादा हे चप्पल का होते रे.
काढतो चप्पल काय काढ मग ह्याचं
हम्म काय माहितीये का, चप्पलामुळे ना चालायला जमत नाही का. सो बघूया आता आपल्याला भेटते मासे. कुठे करतोय आपण? कुठे बसतोय? कुठे करू शकतो?
इथे का बॉटलीकडे?
बघू शकता.
हा हा तर तुम्ही बघू शकता आता हे बघा, तर बघा, तर शोधतायत हे मासे आतमध्ये कुठे भेटतात काय. हो हो पलटलं इथं मासा. बघा हा बघा, दिसलं तुम्हाला, दिसलं असेल बघा. हा बघा,
दोन दोन पलटले तिकडे, दोन.
दोन मासे भेटलेत आपल्याला. हे बघा, हा एक मासा, हा एक मासा, ही एक काड्या भेटलेली आपल्याला.
म्हणजे एक काडाई भेटलेली आहे, काडाई भेटलेली आहे, काडाई.
हा बघा, हा एक अजून एक भेटलाय. हा बघा,
आपण फक्त जमा करून टाकायचं काम करायचं, बस एवढंच काम आहे आपलं आता.
हा बघा, आपण फक्त जमा करायचा बस.
फर्स्ट टाइम आपल्याला एवढं लवकर काडाई भेटली.
एक भेटलेला आहे मासा. भाऊजी पण उभे आहेत, बघतायत आधी मग मासे कुठे कुठे आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, अजून एक भेटलेला आहे. जसे दुसरा पण भेट, वा एक नंबर, वा वा वा.
आई गो देवा, साईज बघू शकता तुम्ही किती मोठी आहे.
बघा साईज बघा, हे किती मोठी साईज आहे. नाईटमध्ये असे मासे पकडायची आपली मजाच हे वेगळी असते. बघू शकता तुम्ही. आम्ही आता वाकीमध्ये आम्ही आता हे असं हे बघा, तर भाऊजी आता हळूहळू हळूहळू चाललेत पुढे. आणि भाऊ बघा आपला त्यांची वाट बघतोय की मासे
कधी मासे भेटतात
कधी आपल्याला भेटतायत.
आपण काय त्यासाठी झालो फक्त एवढ्या रात्रीचं.
बघा हे
वाजले रात्रीचं
हे बघा, तर तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा, हे एवढा अंधार आहे, दिसत पण नाही आपल्याला. पण भावांनो, तुमच्यासाठी आपण कुठे पण हे व्हिडिओ काढू शकतो. बघा अजून एक मासा भेटलेला आहे. हे बघा, दादाला फेकतोय. हे बघा कुठे गेला बघा. ओ दोन दोन मासे.
नाही मेला हातावर गेलो डायरेक्ट.
हे बघा, दोन मासे भेटलेत आपल्याला. हे बघा, वा,
आपल्या पकडण्याचा प्रयत्न चालू आहे त्याचा. पकडला गेलाय, आता फेकेल तर आपण त्याला परत घ्यायचं आहे. बघू शकता
बघा
याची साईज जरा छोटी आहे, ठीक आहे आपण बघू.
बघा छोटी आहे, टाकू हे पण आपल्याला हा छोटा मासा भेटलेला आहे, टाकूया आपण पिशवीमध्ये.
पिशवी भरलेली, पिशवी भरलेली आज. मग दिसत असं का नाही माहिती, पूर्ण अंधार आहे आज. चांदणं आहे वरती तरी पण बघू. अजून एक आपल्याला भेटला असा. याची साईज अंगठ्याच्या अंगठ्या डबल आहे, अंगठ्या डबल. इकडे तुम्ही बघू शकता.
ये पुढे
सो आपण जाऊया पुढे, बघूया कसं होतंय, कसे भेटतात अजून. अजून आपल्याला खूप जागेवरती जायचं आहे. आता शेवट आपण सुरुवात केलेली आहे. तुम्हाला दुपारी सांगितलं होतं, म्हणजे दु आपल्या पाचव्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं मी आपण दुसरीकडे जाणार आहे, जिकडे आपण शिंपल्या बघत होतो तिकडे आपण शिंपल्या तर गेलो, पण आता रात्रीचं मासे घ्यायला आलो आपण. अजून एक फेकला इथं पाण्यात गेला तो.
दिसलो दिसलो
तिसरं गेलो रे
हो
अरे फातूक या हो फातूक. बघू अजून एक भेटला तिकडे, फेकेल आता परत एक. नुसते मासे फेकतोय फेकतोय, बघू शकता.
टाक. एक दोन तीन चार पाच.
एक साथ दोन
हे बघा एक दोन, हा बघ, हा हा इथे एक होता,
हातात न सटकतात नुसते. पिशवी खोला, पिशवी खोल.
दोन झाले. हा एक तीन, हा हा बघा हा एक चार, हा तो
धुवून घेऊया आपण थोडा. डायरेक्ट तोंडावरती येणार होता आता.
हा बघा हा एक इथं भेटलाय,
साईज बघा, साईज बघा, नुसते साईज. रेती लागली, आपण धुवून घेऊ.
हा बघ एक इथं.
एवढे मासे आले की दिसत पण नाही आता ते. अजून येतील, अजून येतील.
मजा येते आपल्याला. बघा दूर बघा तिथे, हे बघा
तोंडातून वाफा निघतात, नुसत्या वाफा निघतात.
थंडी बघा, हे बघा थंडी बघा आपली.
बघा म्हणजे गार आहे, एवढी थंडी, मासेच मासे
सो आपले भाऊजी आणि दादा तिकडे आणि आपण या साईडला आहे. पाण्यामध्ये उतरायची हिंमत नाही होत बा, मजबूत थंड पाणी आहे.
आणि एकदम गार आहे.
फ्रीजमधलं पाणी तरी परवडत आपल्याला, आणि लय पाणी थंड आहे.
हा, गावाकडे आता सध्या एवढी थंडी आहे ना, आई शपथ, जेवढी आपली एसी असते ना एवढी थंडी आहे इथं.
तर आपण आता थांबलो इथेच. दादा आणि भाऊजी आहेत समोर त्या साईडला. म्हणजे आपल्या दोन मासे भेटलेत. म्हणजे जेव्हा
एकदम आपल्याला शांत वाटतं. मग इथं कोणाचा आवाज नाही, काय नाही, एकदम शांत. आणि आता वाजले आता कमसे कम अकरा साडे अकरा आणि तरी वाजले असणार.
आपला जाऊन एक दीड तास झाला आता.
हा
अजून एक भेटला वाटतं, बघू. ठीक भेटला नाही.
हा बघा, हा बघा, अजून एक भेटला
आणि हा डायरेक्ट पायावरती आला आपल्या पूर्ण थ्रू.
नाही.
बघू शकता तुम्ही, पूर्ण जिवंत मासा, पूर्ण जिवंत तडफडतोय. आपल्याला काय, आपल्याला खाण्याशी मतलब आहे बस.
मछली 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 जल की रानी है, जीवन उसका पानी है.
टॉर्च मार तिकडे, टॉर्च मार ना.
हम्म? हे बघा, हे बघा, ते इकडे दिसत असतील तुम्हाला.
सो बघा दादा आणि भाऊजी आहेत तिकडे. बाबो कसलीच मोठी आहे, कसलीच मोठी.
हे बघा, हे बघा, ह्याला बोलतात वाळ. हे बघा,
वाळे वाळे आमच्या त्याला वाळे बोलतात, तुमच्या इथे काय बोलतात ते कमेंट करून सांगा तुम्ही.
हे बघा, जिवंत आहे, जिवंत आहे. बघा हे तर आपण.
पण मे महिन्यामध्ये आलो ना आपण इथे, एप्रिल मे महिन्यामध्ये, तर आपल्याला खेकडे भरपूर पाहायला भेटतील. तो पण ब्लॉग येईल एप्रिल मे मधला. आपण इथे खेकडे पकडणार आहे. आपल्या कोकणात त्याला कुर्ले बोलतात, मुंबईमध्ये खेकडेच बोलतात सगळे. तर कुर्ले पकडताना पण आपण ब्लॉग बनवू. तो आपल्यासोबत असतील सिद्धराज आणि भाऊजी असतील सोबत, आणि अजून पण असतील भरपूर जण, त्यांच्यासोबत आपण ब्लॉग बनवू. बघू शकता.